मावळच्या सर्वसामान्य मायबाप जनतेचा आहे ज्या आया बहिणींनी माझा प्रचार घरोघरी जाऊन केला दारोदार फिरल्या त्या सर्वांचाच विजय आहे ज्या भावांनी स्वतःच्या अंगावरती मार सहन केला आयामायून शिवाय घातल्या ते सहन केलं त्या सगळ्या माझ्या भावंडांचा वडीलधाऱ्यांचा विजय आहे ठीक आहे निवडणूक होत असतात परंतु ही निवडणूक होत असताना सर्वसामान्य मायबाप जनतेने हातात घेतली आणि जे काही प्रेम मागच्या पाच वर्षापासून माझ्यावरती केलं त्यातून मी काम करण्याचा प्रयत्न केला आणि त्या कामाची शब्बासकी देखील मला माझ्या मायबाप जनतेने दिली मला खूप खूप आनंद आहे तुम्ही एक लाखाच्या पेक्षा जास्तीच्या लीडचा अंदाज व्यक्त केला होता तुमचा अंदाज एकदम परफेक्ट करताना दिसतोय त्याच्याबद्दल काय सांग मला म्हणजे मी तुम्हाला सांगतो जोपर्यंत माझी नियत चांगली आहे जोपर्यंत माझी नितिमत्ता चांगली आहे तोपर्यंत मला माझा आत्मविश्वास आहे की माझी माणसं मला सोडणार नाही आणि तेच आज मला दाखवून दिलं मला चौऱ्याण्णव हजारांनी मागच्या दोन हजार एकोणीसला निवडून दिलं मी एक लाख वीस हजार तुम्हाला सांगितले होते जवळपास एक लाख वीस पर्यंत आपण पोहचतोय अन्ना बर, ना ना, ना, ना अन्ना भावना तुमच्या भावना अनावर झालेले तुम्ही एकटे पडला होता पण जनता तुमच्या सोबत होती त्याबद्दल निवडणुकीला एकटे पाडण्याचा प्रयत्न केला परंतु माझा आत्मविश्वास मला सांगत होता की मी कुणाचं वाईट केलं नाही मला ना, जनता साथ दिली आणि मला जनतेने साथ दिली माझ्या आया बहिणींनी माझ्या सहकाऱ्यांनी वडीलधाऱ्यांनी खूप खूप ताकद दिली आदर दिला मी सगळ्यांचा मला आभार काय सांगा काय मावळामध्ये मावळ पॅटर्न हे जनतेने नाकार तो मावळ पॅटर्न नव्हता तो स्वतःचा स्वतःचा पॅटर्न होता मावळचा पॅटर्न हा विकासाचा चालतो मावळ तालुक्यानं विकासाला मत दिलं मावळ तालुक्यानं विश्वासाला मत दिलं पॅटर्नला आणि दहशतीला मतदान तालुक्याने दिले नाही निवडणुका होता असताना एक वैचारिक निवडणूक व्हायला पाहिजे विचाराची विकासाची निवडणूक व्हायला पाहिजे परंतु या निवडणुकीला थोडंसं वेगळं वळण द्यायचं काम काही मंडळींनी केलं व्यक्तीच्या अंगावरती येणं कुठल्या सर्वसामान्य माणसाच्या अंगावर येणं हे राजकारण तालुक्यातलं नव्हतं ठीक आहे आता इथून पुढे माझी विनंती आहे झालं ते झालं इथून पुढे आपण सगळ्यांनी तालुक्याच्या विकासाकरता कधी मला आवाज द्या मी तुमच्या सगळ्यांच्या सोबत राहील दादा म्हणले मंत्री करणार तू निवडून येणार होता आणि मला सांगतो अय रे मला मला त्रास दिस का मुद्दा दादांनी मंत्री होण्याचं आश्वासन दिलंय असं कळतय तुम्हाला एवढं आहे भरपूर आहे